Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आजचा हा दिवस साधा नाही. आज श्रावण महिन्यातला महत्त्वाचा दिवस आहे आणि असा दिवस ज्या दिवशी स्वतः महादेव आपल्या भक्तांशी एक गुपित शेअर करतात. पण या गुपिताला केवळ एक कथा समजून ऐकू नका, कारण ज्यांनी शेवटपर्यंत हे ऐकलं त्यांच्या आयुष्यात महादेवानी अशा पद्धतीने चमत्कार केला की त्यांच्या स्वतःच्या डोळ्यातून पाणी आलं. त्यामुळे या पवित्र श्रावणाच्या दिवशी कृपया पहिल्यांदा तुम्ही कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असे टाईप करा. हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या कुटुंबियांपर्यंत शेअर करा आणि देवाचे आशीर्वाद आत्ताच प्राप्त करून घ्या, कारण आजचा हा प्रसंग तुमचं नशीब बदलण्याची सुरुवात बनू शकतो. मित्रांनो, थांबा, संदेश पुढे ऐकणे बंद करू नका, कारण ही देवाची कथा आहे. जर अर्धवट ऐकले तर महापापाच्या श्रेणीमध्ये येऊ शकते, कारण पुढचे काही शब्द फक्त कथा नाहीत, तुमच्या जीवनावर स्वामींच्या कृपादृष्टी होण्यासाठी तयार झालेला पवित्र प्रसंग आहे. आज तुम्ही जे ऐकणार आहात ते अशा चमत्कारिक सत्यावर आधारित आहे, ज्यातून हजारो लोकांना त्यांच्या आयुष्यात आशेचा प्रकाश दिसला आहे. हे काही सामान्य मनोरंजन नाही, हा महादेवांचा संदेश आहे जो योग्य वेळेला योग्य भक्तांपर्यंत स्वतः पोहोचवतो. ज्या माणसाला आज मनात भारी दुःख आहे, ज्याला वाटतं माझं नशीब बदलणारच नाही, त्यांच्यासाठी या कथेत असा टप्पा आहे जेथे स्वामी स्वतः प्रकट होतात आणि त्यांची परीक्षा संपवतात. पण लक्षात ठेवा, ही कथा अर्धवट सोडणाऱ्यांना इच्छित फळ मिळत नाही, उलट त्यांचं नशीब तेथेच थांबतं. कारण विश्वास अर्धवट असेल तर कृपाही अर्धवटच येते. म्हणून जो या कथेचा शेवटपर्यंत श्रवण करेल त्याच्या जीवनातील कर्ज, दुःख, चिंता, गरिबी आणि मनातील भीती स्वामींच्या कृपेने पूर्ण नष्ट होईल. आणि आता जे या पवित्र कथेसाठी स्वतःला तयार मनात त्यांनी कमेंटमध्ये जय जय श्रीपाद श्री वल्लभ असे लिहावे आणि हा व्हिडिओ लाईक करून इतरांपर्यंत पोहोचवा, कारण कदाचित हा संदेश एखाद्या अश्रूंनी भरलेल्या जीवाला वाचवू शकतो.
आता प्रभूंच्या चरणी मन जोडून आपण पुढे चालू होतो. एक असा प्रसंग, एक अशी कथा जेथे एका साध्या गायीने एका हताश जीवाला नशीब बदलण्याचं गुपित सांगितलं. जर ही कथा तुम्ही लक्षपूर्वक ऐकली, त्याचा अर्थ समजून घेतला, तर तुम्ही कधीही आयुष्यामध्ये दुखी राहणार नाही. तुमच्या डोळ्यातून अश्रू चुकून सुद्धा येणार नाही. तुमचा येणारा प्रत्येक दिवस आनंदाचा असेल. कमेंटमध्ये ईश्वरचरणी प्रार्थना करा, हे परमेश्वरा, या कथेप्रमाणे माझा येणारा प्रत्येक दिवस सुखाचा जावो. तर सुरू होते गोमाता आणि दुखी कुत्र्याची कथा. एका छोट्याशा गावात एक पवित्र आणि दयाळू गाय राहत होती. गावातील प्रत्येक लोक तिची पूजा करत, तिला चांगलं दूध, चारा देत आणि रोज तिच्या चरणांना स्पर्श करून म्हणत, तू देवी आहेस, तुझं दर्शन झालं की आमची दिवसाची सुरुवात पवित्र होते. त्या गावातच एका कोपऱ्यात एक उपाशी थकलेला कुत्रा राहत होता. तो दूर उभा राहून रोज पाहायचा. गावकरी प्रेमाने गाईला अन्न देतात, तिच्यावर फुलं चढवतात आणि स्वतःकडे पाहतो. लोक हट हट, चल जा इथून असे म्हणत दगडे मारायचे, चप्पल उचलायचे. दिवसांदिवस त्याच्या मनात एकच प्रश्नाचा वेगळा प्रहार वाढत राहिला. सगळे गायीवर इतकं प्रेम करतात आणि माझ्यावर एवढा तिरस्कार का? माझं नशीब एवढं वाईट का आहे? आणि एवढं वाईट असलेलं नशीब बदलू तरी शकतं का? शेवटी एका रात्री त्या कुत्र्याने थेट गायीसमोर बसून डोळ्यात पाणी आणून म्हटलं, हे गाय माता, आज एक प्रश्न विचारतो. मला एवढा तिरस्कार का मिळतो? तू सर्वांची प्रिय आहेस आणि मला सर्व दगड मारतात. कुणी नशीब बदलू शकतो का? कृपया सांग, हे कधी संपणार? गाय शांत राहिली. कुत्र्याच्या कपाळावर हळूवार जीभ फिरवली आणि हळू स्वरात म्हणाली, बाळा, मी तुला एक गोष्ट सांगते. गोड गोष्ट नाही, पण ती गोष्ट मात्र खरी आहे. ती ऐक आणि ज्या दिवशी तिचा अर्थ मनाने समजशील त्या दिवशी नशीब स्वतः तुझा दरवाजा दार ठोकावेल.
गाय कथा सांगते. रामनाथाची गोष्ट. खूप वर्षापूर्वी रामनाथ नावाचा एक गरीब माणूस एका गावात राहत होता. तो कधीही कुणालाही त्रास देत नसे, पण गावकऱ्यांना तो कमी दर्जाचा वाटायचा. सर्व लोक त्याला मूर्ख, निरुपयोगी म्हणायचे. एक दिवस गावात एक सिद्ध महात्मा आले आणि सर्व लोक त्यांच्या पायावर पडू लागले आणि आशीर्वाद मागू लागले. रामनाथ देखील त्यांच्या पायाशी झुकला, पण महाराजांनी त्याच्याकडे पाहिलं सुद्धा नाही. एक शब्दही न बोलता ते पुढे निघून गेले. त्या रात्री रामनाथ गाभाऱ्यात बसून रडत रडत महादेवांना म्हणाला, मी कुणाचं वाईट केलं नाही, तरी माझ्याकडे कोणी पाहत नाही. देवा, माझं नशीब एवढं वाईट का आहे? दुसऱ्या दिवशी सकाळी तोच महात्मा पुन्हा त्याच्या समोर आला, पण ह्यावेळी रामनाथने काही वेगळं केलं. तो एका आजारी वृद्ध माणसाला पाणी पाजत होता आणि त्याचं पाय चोळत होता. महात्मा हसले. ते म्हणाले, बाळा, तू काल मला विचारलंस माझं नशीब एवढं वाईट का? नशीब तेथे वाईट असतं जेथे माणूस दुसऱ्यांच्या वेदनेकडे दुर्लक्ष करतो. पण तू आज एका आजारी माणसांच्या अश्रूंना पुसलंस. आता तुझं नशीब स्वतः बदलणार, कारण देव दुसऱ्यांसाठी रडणाऱ्या जीवांकडे प्रथम पाहतो. आणि त्या दिवसानंतर रामनाथच्या आयुष्यात एकामागून एक अद्भुत चमत्कार घडू लागले. त्याला काम मिळालं, लोक त्याला मान देऊ लागले आणि घरात सुखाचं वातावरण निर्माण झालं. या कथेचा अर्थ असा, गाय सगळ्यांच्या कामाला येते, दूध देते, शेण देते, शेतात खत बनते, म्हणून लोक तिचं आदराने पूजा करतात. पण कुत्रा याला चुकीच्या नजरेने बघतो. माझं नशीब वाईट आहे म्हणून मला प्रेम मिळत नाही, म्हणजे त्याला वाटतं तुलना आणि दुःख. गायीने त्याला कथा सांगून हेच शिकवलं.
माझ्यावर लोक प्रेम करतात कारण मी देत राहिले, मी उपयोगी ठरले, मी निष्ठेने सेवा केली म्हणून प्रेम मिळालं. तू पण तुझ्या पद्धतीने लोकांसाठी काही कर, नशीब आपोआप बदलेल. आणि मग कुत्रा दुसऱ्यांना मदत करायला लागतो, रात्री घराची राखण करतो, भुकेल्या माणसांचे ताट चाटून स्वच्छ ठेवतो, भटके जनावर हकलतो इत्यादी. आणि तेथून त्यांच्यावर लोकांचा दृष्टिकोन बदलतो. म्हणजे नशीब बदलण्यासाठी चमत्काराची वाट पाहू नये. आपल्यामधून कृपा मिळण्यासारखं काहीतरी देत राहा. बाळा, लोक माझी पूजा करतात कारण मी वर्षानुवर्षे काही बोलले नाही, पण सर्वांना काही ना काही दिलं. तूही फक्त एवढं कर. दुसऱ्यांना त्रास देणाऱ्याला दगडायचं नाही, तर भल्याची भावना दे. उपाशी असणाऱ्याला एखादा घास स्थान दे आणि ज्यांनी तुला दगड मारले त्यांना मनाने माफ कर. तेव्हा नशीब म्हणतात ना, ते तुझ्या पायाशी येऊन बसून म्हणेल, मला आता बदलायचंच लागेल, कारण तू बदललास. मित्रांनो, या कथेतला कुत्रा म्हणजे आपण सर्व आणि गाय म्हणजे परमेश्वराचं मार्गदर्शन. जो माणूस दुःखावर प्रेमाने उत्तर देतो त्याचे नशीब देव स्वतः उचलून लिहितात. जर हा संदेश मनाला स्पर्श करून गेला असेल तर कमेंटमध्ये लिहा, माझं नशीब श्रीपादांच्या चरणी आहे, आणि हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित आपल्या एका शेअरमुळे कुणाचं तरी मोडलेलं नशीब पुन्हा जुळायला लागेल. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्याही सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हेच श्रीपाद प्रभूंचरणी प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.